आई, कुठे चालल्या तुम्ही? अव रेश्मा, तुला सांगायचीच राहिली हो माय मी. अव ते शांताबाई नाही का माय, शांताबाईची सून, तुला माहीत नाही का? गोल्या घेऊन आलता. पोरगी पाहून आणली त्यानं. शांताबाईची सून माय लय लढू राहिली हो काल. हां, काल लय लढू राहिली ती. माय बापाची आठवण आली म्हणे माय. मायले फोन केला तिनं. मायले फोन केला म्हटलं तर तिचे मायबापले बोलले हो माय तिले, तू नाही म्हणे कोणी आमची म्हणे आता. हां, ती आणि माय आमचा संबंध तुटला म्हणे. हां, माय थोडी होती बाई चांगली. हां, मायचं मन पिघलतेस. तर बापानं असं बोलला बाई तिले, हां, तू कोणी नाही म्हणे आमची, आम्ही तुझे कोणी नाही. पाहून गेली म्हणे, सगळं गेलं म्हणे आमचं. आजच्या बाद आमच्या घरी फोन नाही करायचा म्हणे, असं म्हटलं म्हणे माय. हां, धूम लढू राहिली ती माय, शांताबाईची सून धूम लढू राहिली ती. मग शांताबाई म्हणे, तू काळजी नको करू, हं, मी जातो म्हणे, त्या माय बापाला समजून सांगतो. हां, असं नका करू बापा, एकोणती एक पोरगी आहे तुमची, तुमची पोरगी लय रडते हो बापा. हां, काय गलत केलं? प्रेम केलं तर काय गलत केलं का? हां, चांगलाच पोरगा निवडला, माझ्या पोरामध्ये कायची खोट आहे? या बरं आमच्या घरी, पहा बरं आमच्या घरी कायची कमी आहे. हो का आत्या? हां, खरंच पण कसं असते, पोरीला आपल्या माहेरचं लय वाटते पण नाही, पण तिच्या आईवडिलांनी असं नको करायला पाहिजे. हां, तिने काय गलत नवरा थोडा निवडला, चांगला पोरगा आहे. गोल्याजी भाऊजी किती चांगले आहेत ते भाऊजी, मला किती चांगले आहेत बाप्पा. हां, कोणता शोक नाही, व्यसन नाही, घरी कायची कमी नाही. हां, इरिगेशनचं वावर आहे त्यांच्या घरी 30 एकर, ट्रॅक्टर आहे, किती धनी लोक आहेत ते. शांता काकू किती अमीर आहे. तेच तर बाई ना, हां, काय कायची कमी आहे शांताबाईच्या घरी? कायचीच कमी नाही हो माय. हां, आणि बाई बाई किती साधी आहे ते. हां, कोणाच्याही कामात धावून येते हो माय. तर मग मी म्हटलं चल म्हटलं बाई, हां, आम्ही येतो संगती. हां, तर चाललो आम्ही आता तिच्या इवायच्या घरी. हां, सांगतो माय दोन गोष्टी समजून, असं नका करू हो बापा पोरी संग. पोरीले म्हटलं कितीही सुख असो, हां, सासरले कितीही सुख असलं, पण आपल्या माईबापाची झोपडी असली घरची तर पोरीले माहेरची ओढ असते. कारण की 2 दिवसाचा माहेर प्रत्येक पोरीले पाहिजे माय, प्रत्येक पोरीले पाहिजे तो माय. तर तेच आम्ही आता चाललो तिच्या इवायच्या घरी शांताबाईच्या. नाही नाही कमले, किती गबाडी आहेस वा. ते वाटच पाहू राहिली धुऱ्यावर मी. चल ना मग शांताबाईच्या घरी, लवकर जा लागते ना आपल्याला. हां, आज जायचं आहे तुला माहीत नाही का? बसली सुनी सगळं गप्पा गोष्टी करत. हां, ती वाटच पाहू राहिली बाई तिथं मी. म्हणलं जाऊ संग मग शांताबाईच्या घरी. अहो माय गंगा, परस गिरस घेऊन तयार झाली बाई तू. आई माय, इवाई पाहून तुलाच पाहिन वाटे इवाई. हां, परस गिरस बाप्पा तयारी गियारी केली तर चांगलीच. कायचं काय बा माय, परस घेतली बाई. माय सून म्हणे, आई परस घेऊन जा म्हणे, पैसे अदले राहतात म्हणे, तुमचे पैसे पडून जातात. मी आता घेतला होता माई बटवा. हां, बटवा ठेवले तर राहत नाही म्हणते माय, बटवा पडू शकते. हां, चालल्या म्हणे तर तुम्हाला चांगले जा म्हणे. लावलं बाई पावडर गिवडर थोडंसं. आणि हे काय केस केस केलं बाई, काही नाही केलं माय तयारी गियारी. <laughs> गंगा त्यांनी तर परसही घेतली वाटते. अरे बापरे. हो, चांगली वाटत आहे गंगा आत्या, परस चांगली वाटत आहे, शोभत आहे तुमच्यावर. कायचं काय बा माय, पोरी पोरी सोरींसारखं वाटते बाई. पण आता माय सून म्हणे घेऊन जा ते, आता चालली माय घेऊन. नाही नाही, बरोबर बोलली मनीषा. आणि जा ना परस घेऊन. काय मी येते बापा काही ठेवा घेवायले ना माय, मोबाईल गिबाईल राहते, रुमाल गिमाल राहते आपला येत नाही. आणि का हो, आता तू गोष्टी नाही करेल का? हां, चल ना मग सटकन पटकन. हो हो, चल हो माय, चल येतो बसून बाई. हां, आता गोष्टी नको करू रेश्माबाई. हां, लक्ष ठेवचं घरचं. आता मी येत नाही माय संध्याकाळी लोक. हां, जेवण गिवण काय करत नाही, तिकडंच खाऊन खाऊन घेऊ आलू आलू बोंडा काही. हां, पाहिजे ध्यान ठेवजो. बाबूला पाहिजे, हां, बाबूला पाहिजे सकाळी काय देजो माय बरोबर. हो हो आई, तुम्ही निश्चित जा, काही टेन्शन नका घेऊ.
शांताबाई, चाल ना हो माय, काय गोष्टी करू राहिली? आई माय, आले का हो तुम्ही? मग नाही तर काय शांताबाई, चाल म्हटलं लवकर चाल ना जाऊ, पाणी पाऊस यायच्या पहिले, संध्याकाळच्या पहिले या लागेल घरी बाई आपल्याला. हो हो माय, चला चला निघून जाऊ. गोल्याचे बाबा दिसून राहिले माय. गोल्याचे बाबा, निघतो म्हटलं आम्ही.
शांते, निघाली का तू?
हो हो बापा, निघाली ना. पाय ना, मासाईली नाही आल्या, गंगाई आली, कमलाई आली, निघतो म्हटलं आम्ही मग. आई पाजा बरं, बाबाचा स्वभाव थोडा हे आहे म्हटलं. हं, काही बोलून देतात बरं, मला तर भीती वाटत आहे. आई राहू द्या ना, जाऊ द्या ना, मी नाही आठवण काढीन आता. हं, तुम्ही जाऊ नका, राहू द्या बाप्पा. हाय पोरी, काही बोलता का हो माय? असा कसे बोलीन त्या बाप काही बी? हां, मी शांताबाई हो मग. हां, मी आदर सत्कारानंच बोलीन. हां, त्या बापाला मला नाही वाटत तू या तेवढी नम्रता आहे तर त्या बापात बी अशीनच. लेकरात नाही गुण मायबापाचे ते येत असतात. त्या बाप वाटते मला थोडा तापड अशीन बोलायले, पण त्या बाप मनाचा खराब नशीन मला असं वाटते. हां, तू टेन्शन नको घेऊ काही. हां, मी हाव ना. हां, तुझ्यासाठी मी तिथं चालली बेटा. हां, लक्षात ठेव सुनबाई. हां, तुला नाराज नाही पाहू शकत आम्ही. चांगलं वाटते का माय? हां, मायबापाच्या दूर राहणं कसं, मायबापासंग बोलचाल झाली तर पुरुषा मनाला चांगलं वाटते. हां, म्हणून त्यासाठी चालली माय मी. हो पोरी, काळजी नको करू तू. हां, आम्ही काही बोलले बाप्पा, काही नाही वाटेन आम्हाला. हां, तुझ्यासाठी चाललो आम्ही, का दुसऱ्यासाठी नाही चाललो. किती पुण्य केले असतील मी, असे चांगलं घर मिळालं मला. हां, माझे बाबा पण या सच्चाईला लवकर अवगत होतील, मलाही माहीत आहे ही गोष्ट.
आई, मग मी येऊ का सांगा? मी येऊ का मग?
नाही नाही बाबू, तू येऊ नको. हां, आम्हीच जातो बाया बाया. हां, बाया बाया तुला असं बोलता येते, तुमची माणसं दिमाग आता गरम. हां, माणसं माणसं बोलतात, होऊन जाईल बाप्पा कोकडच्या कोकडे. हां, तुम्ही काही येऊ नका, मी बराबर बोलतो त्या भाऊ संग, त्या बाई संग बी. टेन्शन नका घेऊ तुम्ही आमचं काहीच. I hope सगळं चांगलं हो. हां, हेच वाटते मला, सगळं चांगलं झालं पाहिजे. आई प्लीज थोडंसं का सावकाश बोलजा बाबा, नाही तर बनती बात बिघडली नाही पाहिजे. नाही नाही सुनबाई, तू काळजी नको करू. त्या तुझ्या सासूला ओळखलंच नाही. हां, ती सासू म्हटलं असे रिश्ते किती जोडले त्या सासूनं. हां, ती सासू बराबर बोलते, जिथं बोलायचं आहे तिथंच बोलते. काही काळजी नको करू तू.
हो सुनबाई, हा ती सासू बोलायला हे आहे बरं, शार्प आहे एकदम. ते तिचा हात कोणीच पकडू शकत नाही बोलायले.
बस झालं बाप्पा, एवढी तारीफ नका करू माई. हां, काही तारीफ करायची जरूरत नाही, एवढी काही खास नाही आहे शांताबाई. हॅलो, नमस्कार मित्रांनो. हां हा बाप्पा, सून आली माघारी. हां, आता मापोरानं प्रेम विवाह केला. आता काय बापा प्रेमावर कोणाचा जोर चालते? हां, केलं लग्न. आता पहा बरं, मी सासू काही खराब नाही बापा. मी या माया सुनीले पोरीसारखीच वागवीन. हां, तुम्ही पाहता बरं, रोज पाहता की तुम्ही सांगा मला. हां, तर आता पहा बापा, मी चालली मा येवायच्या घरी, येवायला समजायले. असं नका करू बापा. हां, पोरीच्या इकडं पहा. हां, येतो बापा समजून. हां, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला या, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करणं काही विसरू नका. चला मग आता हां, येवायच्या घरी आमच्या. चल बाई, हां येतो मग आम्ही. हो हो आई, फोन करजा पण मला. हो हो, काळजी नका करू, बराबर जातो त्या घरी आम्ही, बराबर बोलून येतो.
रश्मी, काही काळजी नको करू, आई बरोबर करीन.
हो हो, आईवरती विश्वास आहे मला. आता हे घे चाय. मांडला का हो माझ्या चाय? दे बाई. हां हो, सगळ्यांसाठीच मांडला ना. त्या बिमला मावशी कुठे गेल्या? तिच्या पोराचा फोन आला माय. हां, ते काहीतरी म्हणे गॅस सिलेंडरचं पुस्तक दिसून राहिलं, ते दाखवायला गेली, ते गेली माहिती. त्यांच्यासाठी पण मांडला होता चाय मी. येईन ना माय, येईन ते येईन.
अय नीता, त्या रश्मीचा फोन घेऊन आलता का? हा, बिलकुल फोन नाही उचलाचा. मला जर माहीत पडलं की त्या फोन उचलला तर तुझी चांगली बजामपट्टी करीन मी.
नाही ना बापा, नाही आला ना त्या पोरीचा फोन. मी नाही उचलत ना फोन आता. तुम्ही एवढा मना केल्यावर काय उचलीन बापा मी? हाय माय पोरीत जीव, पण तुमच्यावर नाही आहे बापा. पहिले नवऱ्या जो म्हणजे तर करावं लागेल ना मला. अरे बाबू, जाऊ दे ना आता. हा, राग सोडून दे रे बापा. हा, केलं तर केलं बापा पोरीनं. आता जरी झालं तरी पोरगीच आहे ना रे.
आई, तू आमच्या मधात नको बोलू. हा, तू काहीपासून सुधरून गेली बाप्पा एवढी? तू तर जुन्या खायलाची पाहिजे.
आता मी त्यासारखी नाही रे बापा, एकच गोष्ट घेऊन बशीन. काही गलत नाही केलं. हा, प्रेम करणं काय गुन्हा आहे का? पण फक्त एवढं आहे की बापा पाहून प्रेम करा. हां, असं नाही प्रेम अंधप्रेम नाही करावं. सर्व चांगलं पाहा. चांगलं आहे म्हणते ना त्या पोरीचं, सगळं चांगलं आहे म्हणते. मी विचारलं दोन तीन लोकांले, लय मस्त लोक आहेत म्हणते ते, इज्जतदार आहेत, हां, पैशावाले बी आहेत, धन लोक आहेत ते. काय गलत केलं? पोरगा निर्व्यसनी आहे, अजून काय पाहिजे?
पण माय नाक तर डुबलं ना, माय नाक तर डुबून गेली ना ते पोरगी. हा, बापाची मान मर्यादा काही पाहिली नाही, होऊन चालली गेली ते. हा, आपल्या समाजात लग्न करायला पाहिजे तिनं, हा दुसऱ्या समाजात केलं.
काही नसते बापा, आजकाल कोणी पाहत नाही एवढं. हां, सगळे एकसारखेच असतात लोक, काही नसते समाजन गिमाज. आई, मी हे समजायचा प्रयत्न करते यांना, मलाच बोलतात रप रप.
अरे बापा, हा कोण आई तुम्ही? अंदर कसे घुसून राहिले डायरेक्ट? हा, घरात कशाला डायरेक्ट? कोण पाहिजे तुम्हाला?
भालेराव भाऊचं घर हेच आहे ना?
हो हो, मीच आहो. तुम्ही कोण बाई? ओळखलं नाही मी तुम्हाला. हा, कोण आहात तुम्ही?
मला ओळखत ना तुम्ही बाप्पा, पाहिलं नाही काही, नावाने ओळखसान. शांताबाई नाव आहे माय. हां, गोल्याची आई आहो मी. तुमच्या पोरीनं माया पोरासंगच लग्न केलं.
बाई, तुमच्या पोरानं आमची बेइज्जती केली ते कम होती का? हां, की तुम्ही आता आम्हाला खालीपणा करायला आला का आमच्या घरी, आमच्या इथं? हां, कायले आला आमच्या घरी तुम्ही? हां, काहून आला सांगा. हां, काहून आला आमच्या घरी तुम्ही?
भाऊ, मी काय तुमच्यावर काही तुमचे काही तुम्हाला निचा दाखवायला किंवा काही आलेली नाही इथं. मी तुम्हाला भेटायला आणि बोलायला आलेली आहे. हां, हे तुमची पद्धत आहे का बोलण्याची? हां, कोणते पाहुणे घरी आले, अनोळखी पाहुणे असले तर लोक असे बोलत नाहीत, काहून आले आमच्या घरी तुम्ही? हां, मी तर जरी झालं तरी तुमची काही नाही नात्यात येतो आता. हां, तुमची पोरगी माझ्या घरी सून म्हणून आहे.
मी नाही मानत त्या लग्नाले. हां, मी नाही मानत तुमच्या पोराला माझं बाई, आणि ते माझी पोरगीच नाही तर तुम्ही आमचे रिश्तेदार कसे? हां, मला काही घेणं नाही आहे, मी मानत नाही ते लग्न.
अरे बापा, हां, तुम्ही मी मानणारे कोण आहे? कोण आहे मानणारे आपण? हां, तर देवा घरून आलेला आहे जोडा तो. देवा घरून जोडा आला की तो जुडतेच. तो कुठेही असो, जीवनसाथी ज्याचा ज्याच्या नशिबात लिहिलेला आहे तो तिथंच जाऊन पडते. हां, तुमच्या पोरीला माझ्या घरीच येणं होतं बापा. भाऊ, हे सच्चाई आहे, तुम्ही माना का नका मानू. हो बापा भाऊ, आता तुमचं मानणं नाही मानण्यानं काय होते? हां, तुमची पोरगी शांताबाईची सून झाली. लय चांगला पोरगा आहे तो गोल्या. हां, तुम्ही हातावर दिवा लावून पाहिला असता ना तसा जवाई नसता भेटला. दिशाले चांगला, कामधंदे, मेहनती, पैसा अदला काय नाही यांच्या घरी, सर्वच आहे बाप्पा. एवढा राग करू नका आणि पोरीपासून मुंह काही मोडू नका बाप्पा तुम्ही.
ताई, राहू द्या, ते मले नका शिकू, ते तुमच्याजवळ ठेवा तुमचे धंदे. हां, आले तुम्ही मले निचा दाखवायला चालले तुम्ही की पा, हां, तुमच्या पोरांना माझी पोरगी पाहून नेली. हां, निचा दाखवायला चालले ना तुम्ही इतके जण. हां, इतक्या बाई याचं घरी काय काम आमच्या घरी? गेली ना पोरगी आमची तुमच्या घरी.
भाऊ, कधी विचार तुम्ही चांगला करत ना का हो भाऊ? हां, कधी तुम्ही असा विचार करता का?
हो बाई पोरी, हां ते सांगतो मामा पोराले. मी आजी होत्या पोरीची. हां, कशी आहे वा महिनात? हां, चांगली आहे का? मावशी, काही फिकर नका करू, लय चांगली आहे तुमची नात. ताई, कशी आहे माई पोरगी? चांगली आहे ना? सुखात आहे ना? आता ताई काय सांगू तुम्हाला, तुमच्या पोरीला काहीचीच कमी नाही हो ताई आमच्या घरी. हां, तुम्ही या, काही पोरीला भेटायला या. काही मनाई आहे का बाप्पा? काही मनाई नाही आहे. पोरीला भेटा बाप्पा. पोरगीला आठवण काढते तुमची. हां, तुमची आजीची, बाबाची, हां, तिच्या बापाची जास्त आठवण काढते. पोरीच्या डोळ्यात टपटप आसू घेतात बाप्पा. हां, ते आमच्याकडून पावल्या नाही गेलो म्हणून मी तुमच्या घरी आली.
भागोडी एक नंबरची. हां, ते पोरगी कायची आठवण तिला बापाची? बापाची एवढी आठवण असती तसा कदा मुसललाच नसता. कोणत्या हेऱ्या गेऱ्या नत्तू खेऱ्याच्या मागं पोहून चालली गेली. हां, आमचं नाक निचा केलं. आता कायची आठवण येते तिले?
हो भाऊ, हां, आम्ही म्हटलं तुमच्याच घरी आलो पाहुणं म्हणून तुमच्या संग चांगल्यानं बोलू राहिलो. हां, तुम्ही तर बाप्पा कुठे भलकुकडेच बोलू राहिले. हां, मा पोराला काय म्हणून राहिले तुम्ही? हां, काय म्हणून राहिले? काय पाहिलं तुम्ही मा पोराचं? असे म्हणून राहिले, हां, जसं की माझ्या पोरगं रोडावर सडक छाप आहे. हां, काहीच नाही आमच्या घरी. हां, तुमच्यापेक्षा बी चांगलं घर आहे आमचं. मग नाही तर काय बाप्पा? हां, हे असं बोलतात का हो राजा? हां, घरी आले पाहुणे, चाय पाण्याला ते विचारलंच नाही. हां, डायरेक्ट तुम्ही असे म्हणून राहिले, भलकुकड्या तोंडाचं पोरगं, असं पोरगं, लोफर पोरगं, त्या संग पाहून गेली. हां, तुम्ही काय पाहिलं आमचं त्या पोराचं? असे बोलून राहिले बाप्पा तुम्ही.
मग लोफर नाही काय तुमचं पोरगं? हां, आमच्या पोरीला घेऊन पळायला म्हटलं तर लोफर झालं ना.
काहून तुमच्या पोरीने तुम्हाला म्हटलं नाही का, बाबा मी पसंत करते एका पोराला, हां, माझं लग्न करेल तर त्याच्याशीच करेल. हां, तुमच्या पोरीने सगळ्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला. हां, तुम्ही ऐकलं का? त्याची खुशी पाहिली का लेकराची? नाही पाहिली ना खुशी लेकराची? हां, मग कसं तुमच्या पोरीला दोष देऊ राहिले तुम्ही?
तुमची पोरगी गेली का पाहून? हां, तुमची पोरगी पाहून गेली असती तर हे गोष्टी ज्या आहेत मोठ्या मोठ्या ते मला करून दाखवायच्या होत्या तुम्ही.
मी तुमच्यासारखी नाही आहे भाऊ. हां, मी तुमच्यासारखी उड्डत नाही बोलत. माय पोरी गेली असती ना पाहिलं असतं मा पोरीनं जीवनसाथी कोणता चुनला. हां, जर पोरीनं चांगला जीवनसाथी पाहिला असेल तर हरजच काय आहे? हां, सर्व चांगलं असताना नाही तर मग मायबापाच्या मर्जीनं करा. हां, आणि मायबापाच्या मर्जीने केल्यावर चांगलं होत नाही, नाही होत. हां, मग पोरीला दुःख काढा जिंदगीभर. रश्मीचे पप्पा, असे नका बोलू ना. हां, जरी झालं त्या इनबाई आहेत आपल्या. हां, आदर सत्कार असते त्यांचा इनीचा. हां, जरी झालं तरी त्या आपल्या घरी त्यांच्या पायानं आल्या बाप्पा. असं नका बोलू हो. हां रश्मीचे बाबा, अरे तुला माणूस की इकडे का आले का असं बोलतात का रे? हां, इनबाई आल्या आपल्या घरी, मान मोठा आहे त्यांचा. जरी हो तू मानो का नाही मानो, त्या जवायाची माय आहे ते.
आई, बोलू नको तू, मधात बोलू नको आमच्या. मी बरोबर बोलू राहिलो. हां, त्या पोरीशी काही वास्ता नाही आमचा.
हो हो, ठेवू नका वाजता. हां, पोरीसंग काही वाजता ठेवू नका म्हटलं. मी बनीन तिची माय आणि माझ्याच घरचं बनीन तिचा बाप. हां, काहीचीच कमी नाही करू आम्ही त्या पोरीले, समजले ना तुम्ही? काही जरूरत नाही आहे आम्हाला. पण ते पोरगी रात्रंदिवस तुम्हाला आठवण करते. हां, माई आजी, माई आई, माई बाबा. हां, त्या पोरीचं मन गुतेलं आहे बापा, तिच्यासाठी मी आली. हां, ते म्हणे बरं जाऊ नका आई, माई बाबा खूप स्ट्रिक्ट आहेत, माई बाबा काही मानतील नाही, तुमचा अपमान करतील. मला अपमानाची फिकर नव्हती माया. हां, मला त्या पोरीचे आसू पावल्यानंतर चाल दिवस रात्र तुम्हाला आठवण करते. आणि तुम्ही असे असा बाप, हे आदर सत्कार नाही, सन्मान नाही, आणि तिला शिकू राहिला ते पाहून गेली. तुम्हाला सतामीच नाही आहे घरी आल्या आल्या पाहुण्याची कसं बोलायचं तर आले मोठे बोलायला तोंडवर करून. हो का ताई? हां, आमची पोरगी आठवण करते आम्हाला.
हो ताई, हां, तुमची पोरगी खूप आठवण करते तुम्हाला. हां, दिवस रात्र आठवण करते बाप्पा. माझी आई काय करत असेल, मी माझ्या आईला सोडून आली. माझ्या आईला वाटत असेल मी लहानची मोठी केली आणि पळून गेली माझी मुलगी. पण मी काय करू? हं, मला ते माझं लग्न माझ्या मर्जीच्या विरुद्ध करत होते, म्हणून मला हा कदम उचलावा लागला. अशी म्हणून म्हणून माय रडते बा बाई. आणि टपटप असं घेतात त्या पोरीचे, ते पावलं नाही गेलं माय, म्हणून मी तुमच्या घरी आली सांगायला. नाही तर माय काय अडलं थिएटर? हां, मी काय येतो? मी तर पोराची माय हा, मला तर मान सन्मान पाहिजे, पण मी त्या मानाची भुकी नाही आहे. मी म्हटलं नाही चला बाप्पा, हां, एका पोरीची माहेर सुटलं तर आपण जोडलं तर लय चांगलं काम आहे. हां, त्यासाठी मी आले, तुमच्या घरी आली बाप्पा माझ्या पायानं.
ते बदनसीब आहे हा बाप. हा आपल्या पोरीनं किती चांगला जीवनसाथी चुनला. हां, त्याच्या घरच्या लोकांना पाहणं बाप्पा, त्या पोरीसाठी, पराया पोरीसाठी ते त्यांना मान नाही पाहिला, अपमान नाही पाहिला. आपल्या दारात आली त्याची माय. हां, पोराची माय आपल्या दारात आली आणि हा पाय हां कसा बोलते.
ताई, खरंच तुमच्या घरच्या माणसाला तमीज नाही आहे. हां, घरातल्या पाहुण्याशी कसं बोलायचं, काय बोलायचं. पण तमीजची जाऊ द्या, मी त्या पोरीसाठी आली. हां, ते पोरगी म्हटलं बाबा बाबाच करू राहील ती, माझी आई बाबा, माझी आजी, म्हणून आली बापा मी. हां, हे मला नाही माहीत बाप्पा एवढे निकटर लोक आहेत तर मी तर आली नसती. हो चल बापा शांताबाई, हां, यांच्या घरी येऊन मतलब काही मतलबच नाही आहे येऊन, काही नाही, निकटर लोक आहेत ते निरा. काय काम होतं मला सांगणं होतं तुमचं. हां, तुमच्या पोरीची अवस्था पाहायला चालली, तिला मी आता सच्चाई तिच्यासमोर सांगेन की बाई अशी अशी सच्चाई आहे, भुलून जाय त्यांले, कोणी बाप आहे कोणी माय आहे म्हणून. आम्हीच ती आजपासून माय बापा असं समजेन मी, माझ्या सुनीलच पोरगी मानेन मी. हो हो शांताबाई, चल माय, इथं थांबून काही फायदा नाही. हां, ज्या लोकांना माणूस काही नाही त्यांच्या दारात उभं राहणं बी आपल्या शानच्या खिलाफ आहे. चल शांताबाई. चला ताई, येते मी. हां, नमस्कार.
हो हो ताई, नमस्कार. पाहिजा मा पोरीले ताई. हां, हो बाई, हात जोडतो. हां, मा पोरीले पाहिजा बाप्पा. हां, बापाची शिक्षा पोरीला नका देजू.
नाही नाही मावशी, आम्ही ते लोक नाही आहो. हां, माईबापाची शिक्षा पोरीला देऊ आम्ही, तिले आमची पोरगी मानूनच वागू बाप्पा. काही टेन्शन नका घेऊ मावशी तुम्ही. हां ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बिंदास राहा. जशी जशी इथं राहिली ना तशीच आमच्या घरी राहीन. हां, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
कसे माणूस आहे काय मी, हां, एवढीशी निर्लज्ज माणूस ना. पोरीनं केलं ते केलं, चांगलंच पाहिलं ना पोरीनं, काय गलत डिसिजन घेतला. माई पोरगी रडते म्हणते मायबापासाठी, माई बाबा बोलत नाही, माई बोलत नाही. कसं निकटर माणूस आहे काय माहीत. खरंच रे, हां, खरंच म्हटलं, गोट्याचा बनेल आहेस तू गोट्याचा. काही मया ममता नाही आहे त्या अंदर. कायले बनला पोरीचा बाप, लहानची मोठी केली हं, तिने चांगलंच पाहिलं ना तिचं.